खोबरं टाकलं, तेल ओतलं, लसूण खोबरं टाकलं. नंतर मटण, हळद, मसाला, मीठ ही सगळं मिक्स केलं. नंतर तेलात टाकलं आणि असं हलविलं. हे असं तेलात टाकून नंतर हलवलं. आता ही प्रकार बघा, चुलीवरचं मटण एवढं छान लागतं खायला, चविष्ट. हे आताच्या पोरी उगा गॅसवर करते त्या, गॅसवरचं मटण छान लागत नाही भाजी. आता ही वरती टाकते. आता ही लसूण पेस्ट टाकते. वरनं ही लसूण पेस्ट टाकते. नंतर पाणी ठेवायचं ताटात, थोडं कोमट होऊ द्यायचं. मग भाजीत पाणी वतायचं, नंतर फोडणी टाकायची. खाऊन आता.
Borgaon Sangita
ताटच नाही तिथं पाणी ठेवायला. नंतर ताट ठेवायचं, वरती पाणी वतायचं. पाणी कोमट झाल्यावर त्यात वतायचं. आता ही भाजीला चव येण्यासाठी ही वरनं कोथिंबीर टाकायची. कोमट करायचं ताटात आणि भाजीत वतायचं, म्हणजे भाजी चव छान लागते.
चव लागते भाजी.
ही पाणी वतल्यानंतर फोडणी द्यायची. गरम केलं आणि भाजीत ओतलं.
वहींच्या फोडल्या होत्या त्या.
हे थोडं शिजू द्यायचं, नंतर परत फोडणी टाकायची. मग भाजीची चव जेवण करून बघायची.